वनताराचे सीईओ विवानजी आणि त्याचबरोबर अ, मठाचे अधिपती आदरणीय महाराज हे दोघंही आता चर्चेला आत बसलेले आहेत. त्यांची चर्चा आता अ, त्या ठिकाणी आत्ता सुरुवात झालेली आहे. त्या दोघांच्या संवादातनं काय निर्णय होतोय, काय त्याच्या बाबतीतलं पॉझिटिव्ह या ठिकाणी हे होतंय, ते आल्यानंतर ते दोघंच त्या ठिकाणी आपल्यासमोर त्या ठिकाणी स्पष्ट करतील. नाही, आम्ही सर्वच जण बाहेर आहोत. त्या दोघांनाच बोलायला आत आम्ही कुणी अ, त्या चर्चेमध्ये नाही. चर्चा फक्त ते व्यवस्थापन आणि त्याचबरोबर असणारे महाराज यांच्याबरोबरच त्या ठिकाणी ती चर्चा.
आता आलेली टीम ही नांदणीला जाणार आहे की नाही?
नाही, आता ते ते तेच आपल्याला सांगतील. ते आल्यानंतर ते आपल्यापाशी स्पष्टीकरण देतील. हां, चालेल.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स अंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.